नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ladki bahin yojana जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. ladki bahin yojana जून महिन्याचा हप्ता महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत ladki bahin yojana राबवली जात आहे. या लाडक्या बहिणीकरिता तीन हजार सहाशे कोटीची निधी मंजूर करण्यात आली असून उद्यापासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल असे उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, ladki bahin yojana जून महिन्याचा हप्ता म्हणजे एक तारीखपासून तुमच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.